नमस्कार, मी गीता, तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज माझ्या घरी hadi kunku आहे. त्या तुम्हाला सगळा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. हा मी आता वारणाला ना आज डबे आणले तसे, हे बघा, अशी काय वस्तू राहणार काय पण असं राहतं ना ह्याच्यात, म्हणून अशी वस्तू वापराची वस्तू अशी घेऊन आली आहे मी. ही कशी वाटल्यास तुम्ही कमेंट करा.
सोन्याचं माझं कुंकू रोज पूजिते रोज जपिते लाख मोलाचं माझं कुंकू, हा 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 कुंकू.
चांदीच्या निरंजनात लावली फुलवात, गणेश भरतरांचे नाव घेते, आता करते मी hadi kunkuला सुरुवात.
म्हटलं मी स्टॉपला होती ना, म्हटलं बस पकडली तर बघते तर भेटली मला.
एकदा गेला की होत नाही ना. लांब.
तुला नाही सांगलं ना तर तू यायचा, पण
हो, बरोबर.
हो, मी तर येणारच.
तू काय घरातलाच हो.
नाही, असं काय नाही, मी सहज बोलली.
आणि ही पण काय लांबची हो, घरातली, मला काय लांबची वाटत नाही.
हो, ते तर आहे.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला,
हो.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
गोड गोड बोला.
चल दोघींना पण सारखाच देते.
अरे चालेल. त्या साडीला मॅच झाला.
मॅच झालाय हो. अरे तुम्ही कुठे पाया पडता, आम्हीच पाया पडायचे तुमच्या.
हो.
आज काय पाय पडलं तर चालतं.
मग ती पोलीसवाली होती ती तुमच्या माळावर राणे ना?
आमच्याकडे नाही पोर झाली, कोण आहे?
नाही. भाऊ कुठे गेले?
आहेत घरीच आहेत.
आज राऊंड मारायला नाही गेले?
आतमध्ये असेल आज बायकांची ये जा आहे.
नाही नाही, हा आतमध्ये आहेत खोली.
नाही, कुठे गेलं मग खाली? तेच बोलतोय हो, आज सगळे येणं जाणं चालू आहे ना.
हो हो हो,
हे बघ, ह्यांना एकदम छान दिसतं बघा.
हो, मस्त वाटतं यांच्यातून.
मेट्रो.
मेट्रो मेट्रो तुम्हाला दिसत असतील.
चांगला सगळा दिसतो चांगला मस्त.
आणि येणारे कोण, गेटमधून कोण येतोय कोण जातोय ते पण बरोबर समजत.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला,
म्हणजे कोण किती कोणाला मार मारा मार ते
ते पण सगळं समजतं.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
गोड गोड बोला.
वहिनी नाही आली?
वहिनी येते ती, उपासना काय करत होती ना.
आज हा शुक्रवार आहे बरोबर.
हा
डबे बरे आणले.
डबे म्हणजे आपल्या उपयोगी पडणारी वस्तू आहे ना, म्हणून.
मस्त. नाही, छानच आहे. बाबरेखानमध्ये गणपती असतो ना.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
जायचंय बघायला बघू आता. हे आम्ही गेल्या वर्षी गेलो होतो एक गणपती बघायला, चारकोपचा राजा.
माहेर को हळद, सासर को कुंकू. अरुणरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
आता अनुष्का नाव घेते.
मला बाबा नाही येणार.
मला पण. शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, अमितरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
मस्त, छान. मनीषा घे.
बापरे.
मला नाही येत, मी नाही घेणार.
फुल म्हणतं गंध हवा, सूर म्हणतं ताल हवा, अनिल रावांचे नाव घेते, तुमचा सर्वांचा आशीर्वाद हवा.
हा, मस्त. सुवर्णा नंबर आला.
मी उठून चालू पडते.
ए गप्प. नाही नाही,
मला येणारच नाही.
नाही, राज राज नाही, जबरदस्ती नको, जाऊ जा.
सुवर्णा म्हणते. जा तुम्ही.
दादर ते अंधेरी अ, पेरलं होतं लसूण, अ, संतोषरावाने आणलं मला मर्सिडीज मध्ये बसून.
अरे
हा.
या ना.
प्रेम. आरतीच्या ताटात निरंजन, निर निरंजन फुलवात आणि अविनाशचं नाव घेते, hadi kunkuला करते सुरुवात.
निरंजनात फुलवात.
इंग्लिशमध्ये पाण्याला म्हणतात वॉटर. गणेश भरतानांचे नाव घेते पारकरांची डॉटर.
माझ्या भाग्याचं, माझ्या सौख्याचं लेण सोन्याचं माझं कुंकू. रोज पूजिते, रोज जपिते, लाख मोलाचं माझं कुंकू. हा.